तास उशीर का लागला तुला हो बर.
सांगतो आबा सकाळी सकाळी उठलो आंघोळ स्नान केली ड्युटीचे कपडे अंगावरती चढवले हातामध्ये जेवणाचा डबा घेतला घरात पाय काय दारात पाय तितक्यात माझ्या पत्नीनं मा माझं भांडण चालू झालं हो
हा. हा अरे घर संसारात पती पत्नीचे भानगड चालणारच आहे विचारी तो संसारी अविचारी तो कायमचा भिकारी संसाराचा गाडा हा एका चाकानं चालत नाही पती पत्नाचे भांडणं हे किती किरकोळ असतं दहा पाच मिनिटाचे भांडण नंतर एकत्रच गोड बोलतात असो झालं असेल किरकोळ भांडणं मग काय झालं
मग? हो. नाही. बरोबर. मग भांडण असं झालं माझ्या मुलावरून भांडण झालं हो
अरे वा म्हणजे काय असा विषय
ते म्हणे माझ्या मुलाला एक डॉक्टर बनवणार
वा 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 हा. बर
ते म्हणे माझ्या मुलाला एक डॉक्टर बनवणार म्हणलं नाही मी माझ्या मुलाला एक इंजिनियर बनवणार हो
हा मग अरे वा दोघांचे उच्च विचार आहेत तुम्ही आमच्या घराण्यात नोकर आहात ना तू किती दिवसापासून नोकरी करतोस तुझ्या पत्नीला वाटतं की मुलाने डॉक्टर बनावं आणि तुला वाटतंय की मुलाने इंजिनियर बनावं मग काय झालं रे पुढं काय
हो मग लय दिवसापासून हो मग तिनं अट्ट धरला हो तो माझा मुलगा आहे, मी त्याला डॉक्टर बनवणार म्हणे म्हणलं नाही तो माझा मुलगा आहे, मी त्याला इंजिनियर बनवणार
बरोबर आहे अरे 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 तो ऐकला नसेल जुन्या लोकांची मन आहे जोग हट्ट श्री हट्ट आणि बाळ हट्ट माणसांनी हट्ट पुरवायलाच पाहिजे मग तू काय केलं
नाही. हो बरोबर मग मी हट्ट धरला तो माझा मुलगा आहे, मी इंजिनियर बनवणार ते म्हणे माझा मुलगा आहे, मी त्याला डॉक्टर बनवणार असं दोन दोन शब्दांचं भांडण चालू झालं रागाच्या भरात घुसलो घरात बायकोला एक कानाखाली जडवली हो बायकोना मागचा विचार केला नाही पुढचा विचार केला नाही आबा इथून नांदगावला गेली माझ्या नावाची केस करून टाकली
काय? हा हा मग म्हणजे मारलं बर मग हा हा. अरे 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 फिर्याद केली अरे चालूच असत रागा संतापात झाला असेल फिर्याद केली मग काय झालं
हो तितक्यात पाच मिनिटात गाडी आली पोलीस स्टॉपची
मग
दोघांना गाडीत टाकलं इथून पोलीस स्टेशनला नेलं तिथून कोर्टात हजर केलं इकडल्या कटघऱ्यात तिला उभं केलं तिकडल्या कटघऱ्यात मला उभं केलं जबाना घ्यायला सुरुवात केली आधी जबानी माझ्या पत्नीची घेतली
अरे वा हा. अरे बापरे. हा अरे वा बरोबर ती फिर्यादी आहे आणि तू आरोपी आहेस म्हणून कोर्ट काय म्हणतंय आधी फिर्यादीचा विचार विनिमय घेतला असेल मग तू आरोपी म्हणून तुझा विचार विनिमय घेतला असेल आणि त्यावरच त्यांनी निकाल दिला असेल मग काय झालं
मग? हो. मग मग म्हणजे साहेब मी माझ्या मुलाला एक डॉक्टर बनवणार माझ्या पत्नीचे दोन शब्द लिहून घेतले तू साईटला थांब म्हणे का रे बाबा म्हणे भांडण कशामुळे म्हणलं जे साहेब मी माझ्या मुलाला एक इंजिनियर बनवणार माझे बी दोन शब्द लिहून घेतले तुम्ही दोघंच्या दोघं साईडला थांबा म्हणे ज्याला काही ड्युटी करायची आहे त्याला हजर करा
हा. मग रे हा बरोबर हा बर हा. बरोबर आहे शेवटी जज असतात ते न्यायाधीश म्हणतात त्यांना.
मग मग.
त्यांनी विचार केला असेल पती पत्नीच्या भानगडी आहेत.
मग
पत्नीला वाटते की मुलगा डॉक्टर बनाव आणि पतीला वाटते की मुलगा इंजिनियर बनाव.
मग मग
परंतु तो मुलगा जो शिकणारा आहे त्याची बुद्धिमत्ता काय त्याचं शिक्षण काय त्याची इच्छा काय आणि ज्या विद्यार्थ्याची इच्छा असेल तो महान बनतोच.
मग हो वा मग
मग कोर्टाने सांगितलं की मुलाला हजर करा.
हजर करा.
मग तू काय केलं?
हा?
तिथं मुलाला हजर केलं का?
काय?
त्या ठिकाणी तुम्ही पती पत्नी गेले.
हो.
त्या मुलाला हजर केलं का?
हजर कुठून करणार बाबा?
हा.
अजून डिलिव्हरीला आठ दिवस बाकी होते.
काय करायला हराम म्हणजे अजून डिलिव्हरीला आठ दिवस बाकी आहे.
मग
आधीच भांडणं आधीच कोर्टापर्यंत.
हा.
नालायक कुठला? ड्युटीवर यायला वेळ लागतो म्हणून काहीतरी खोटं नाटक शाटा मारत असत.
ही गोष्ट का खरी हो?
मग?
रात्री सपन पडलं होतं.
हे? सपनाच्या गोष्टी दरबारात सांगायच्या नसतात तो बर तू आला आणि तो दोन नंबर.
नाही हा. बापरे आला नाही तो अजून?
नाही.
मग काय बघता माझ्या तोंडाकडे जाण त्याला घेऊन या.
मी जाऊ का?
नाही हो तुम्ही मला असं म्हणा ना हो.
हा, म्हणजे मी जायला पाहिजे का?
नाही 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 तुम्ही म्हणा मला असं.
नाही नाही नाही, जातो ना जातो ना.
अं, तुमची इच्छा जा
ए! रामखोर लवकर जा आणि त्याला घेऊन ये.
हा. हो आबा.
जा मग.
जात असतो. ती बायको बाहेर ये. अरे हा.
जोडीदार कुठं?
बापरे काही याद बी येते का नाही तुला ड्युटीची? हो नाही हो.
मी म्हटलं मग बायको दाऱ्या मारते काय?
हा म्हणजे तुझ्या बायकोचा आणि माझा आवाज सारखा येतो का काय?
अरे माझ्या बायकोचा आवाज बसला बाबा तो खाऊ खाऊ.
हा.
हा, मग तुम्ही मला असं वाटलं म्हणजे मग बायकोच बोलते का काय म्हणून बोललो मी कोण आहे हो?
हा.
राग आला का?
मग
जाऊ दे भाऊ मग काय करतो आता होऊन जाय बायको हा.
दरबारात गेलो दरबारात गेलो इकडचा टेबल तिकडे तिकडची खुर्ची तिकडे झाडू पोछा सर्व लावलं राजनामध्ये पाणी भरलं मला ड्युटीवर उशीर झाला आबासाहेबांना एक चाट मारली दोन शंभराच्या नोटा दिल्या रे
हा. हा शंभराचा बोमल रे तुला तर माहिती आहे चाटा मारामध्ये आपला एक नंबर आहे.
हा शंभराच्या हा. हा.
मी पण पाच चाटा मारतो रे.
पाच चाटा.
माझे पाचशे तुझे दोनशे सातशे मालेगावला जाऊ मालेगावला सीमा हॉटेलमध्ये जाऊ अं, मटण पिऊ आणि बिअर खाऊ.
हा. सातशे हा जाऊ. जाऊ. अय मटन खाऊन काय मटन खाऊन बिअर पिओ.
असं राहतं का ते?
मग चल
चाल मग चल.
आपण गेला तिकडच राहिला.
आबासाहेबांचा विजय असो.
आशीर्वाद आहे.
आला
आला का दोन नंबर?
आबासाहेबांचा विजय असो.
आशीर्वाद आहे.
अरे बाबा ड्युटीवर येण्याला वेळ का लागतो तुम्हाला?
हो हा
उशीर का झाला?
उशीर का झाला सांगा ना तुम्ही सांगतो ना मी सांगतो ना मी बोललो हो ते काय झालं अं, सकाळी सकाळी आंघोळ केली अं, देवास्नान केली अं, देवपूजा वगैरे केली ड्युटीचे कपडे अंगावर चढवले निघालो ड्युटीला मग ते आपल्या गावाबाहेर ते म- मठ नाही का महादेवाचं मंदिराजवळ मग तिथं मंदिरावर एक साधू बसला होता मी ड्युटीला निघालो मी असं खाली मान टाकून येत होतो तेवढ्यात तो म्हणे का रे बेटा कुठं चालला म्हटलं ड्युटीला म्हणे इकडे त्याला बोलून घेतलं मग मी गेलो म्हटलं काय हो बाबा तो म्हणे कुठं निघाला म्हटलं ड्युटीला म्हणे ड्युटीला जा पण मी काही प्रश्न विचारतो त्याचं उत्तर देऊन जा
हा कधी सांगू? हा सांगा सांगा. हा बर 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 बर. मग हा बाबाचा मठ. हो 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 बर बर. हा हा. मग रे
मग मी म्हटलं चालेल बाबा सांगा म्हटलं प्र- विचारा म्हटलं प्रश्न लगेच उत्तर देतो मग तो म्हणे अं, हा मग त्या- मग त्याने मला प्रश्न केला हेंगड्याचं तेंगड उरफटाचं तिरपट आठ पाय दोन शब्द दहा मिनिटं झटन मग सुटत
प्रश्न केला तुला कसा बर हा बाबांनी असा प्रश्न केला तुला तू येत असताना थांबवलं पण तुला सांगितलं हेंगाड्याचं तेंगाड उडपट्याचं सुटपट दोन आठ पाय दोन शेपट दहा मिनिटं झटतन नंतर सुटत
हो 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 आठ पाय दोन शब्द मग मी बोललो संताबाद म्हटलं का हो बाबा हा काही प्रश्न आहे का आणि याचं काही उत्तर आहे का मग बाबा म्हणे बेटा प्रश्न साधा आणि उत्तर उत्तर सोपं आहे म्हणे मग मी घरी पडत पडत गेलो रामायण पाडलं पूर्ण वाचलं हो त्याच्यात पण प्रश्नाचं उत्तर नाही हा त्याच्यात पण उत्तर सापडलं नाही भागवत गीता काढली त्याच्यात पण पाहिलं त्याच्यातही सापडलं नाही
हा. मग हो काय हा हा बापरे रामायण वाचून घेतला बर मग बर बरोबर आहे एवढा अवघड प्रश्न कोणत्या गीतेत असेल हे
हा मग मग पडत पडत त्या मागच्या गलीत गेलो मग अं, वो चाचा के पास से कुराण लिया मग त्याच्यात पण पाहिलं उसमें भी नहीं मिला
बर कुराण मग अरे बापरे सगळे ग्रंथ वाचून सोडले कुराण सोडलं पण मग
संपलं हो मग अं, गेलो बाबा जवळ. आपण मी पण मग जिद्दी मी पण कशाला हार मानून घेऊ गेलो डोकं चालवलं चालताना मला ते प्रश्नाचं उत्तर सापडून गेलं हो गेलो तिथं म्हणे काय रे बेटा सापडलं का उत्तर म्हटलं हो म्हणे काय आहे म्हटलं कुठल्या हे नोंद
हा काय केलं हा हा. हा. कुठंच नोंद नाही
तुम्हाला समजणार नाही हो बाबा तुम्हाला करून दाखवू का हे बघा जोडीदार इकडे वा.
नाही. हा. काय केलं हा म्हणजे प्रकृती करूनच दाखवतो का बरं बरं ठीक आहे.
हा म्हणजे तेव्हा तुमच्या डोक्यात बसेल ना
हो हो बरोबर आहे. दाखव बघू
इकडे रे आले वा निमन वा तुला कोणी वाक्याने नाही का अजून कुठे सर बघा महाराज हे येंगड हे तेंगड काय बोलतो खाली वाकणार हा?
हा काय हेंगाड
त्यांचं सापडत आहे ना हे हेंगड मी तेंगड याचे चार पाय आणि माझे चार पाय याची एक शेप आणि माझी एक शेप हा, मग त्याला म्हटलं यंगडाचं तेंगड आठ पाय दोन शेपट दहा मिनिटं जटन सुट्ट
बर आठ झाले दोन झाले तर बाबा हे तर करून दाखवलं परंतु हे काय आहे नेमकं
हा. कुत्र्याचं येणमून
त्याला हरामखोर चाटा मारायचं तर असं ते बाबांनाही बदनाम करतो नालाय का ते बाबा बी का गांजा किंग होते काय
नाही हो तुम्हाला काय वाटलं हे खरं आहे असं रात्री स्वप्न पडलं मला
काय मग तुम्ही रात्रभर टीव्ही मोबाईल अँड्रॉइड मोबाईल पाहतात व्हॉट्सअप फेसबुक त्याच्यामुळे तुम्हाला असे जोक सुचतात का
यो मागच्या गल्लीतून ना घरी येतो आणि काय पण धावतो झाला यो
हा हा. अरे बाबांनो अरे एक नंबर टिंगल मस्करी झाली वेळ खूप झालं तुम्हाला स्वप्न पडतात पण बघा
हो
बोला
आमचं कुटुंब संसार किती सुखी आहोत आता मी वयोवृद्ध झालो माणसाचा घडीचा भरोसा नाही तुम्ही एक काम करा आमच्या पत्नी ज्या आहेत संतनू तिला त्वरित दरबारात हजर.
बरोबर हो बरोबर बाबा हा. हा.